स्वातंत्र्यानंतर तब्बल एकोणसत्तर गावांना मिळणार चोवीस तास वीज. गंगापूर खुलताबाद तालुक्यातील पंच्याऐंशी कोटी रुपयाची कामे सुरू तर दोनशे चोवीस कोटी रुपयांच्या कामांना मंजुरी व उर्वरित दोनशे चौदा कोटी रुपयांच्या कामांचा प्रस्ताव प्रशासनाला दाखल केला. आमदार प्रशांत बंब यांची माहिती. शिवाराच्या माध्यमातून झालेल्या नद्या नाल्यांचे खोलीकरण, आत्ताच मंजूर झालेल्या गंगापूर उपसा जलसिंचन योजना अशा विविध योजनांमुळे विहिरींना, नद्यांना व तळ्यांना मुबलक पाणीसाठा वाढला व त्यातून शेतीसाठी शेतकऱ्यांची तथा औद्योगिक आणि इतर ग्राहकांची वीज मागणी वाढली. भविष्यात विजेचा वाढता खप व मागणी लक्षात घेता मतदारसंघात राज्य शासन व केंद्र शासन यांच्याकडे सतत पाठपुरावा करून मतदारसंघात महावितरणाचे मोठे जाळे विणत असल्याचे आमदार प्रशांत बंब यांनी यावेळी सांगून मागील अठ्ठेचाळीस वर्ष जितके काम झाले नाही तितके काम मागील काही वर्षात मंजूर करून गावागावात तब्बल दोनशे पन्नास कोटीच्या कामांना मंजुरी मिळवली आणि त्यातून प्रत्यक्ष पंच्याऐंशी कोटीची गावठाण फिरडीचे कामे सुरू करून आणखी दोनशे चौदा कोटी रुपयाचा प्रस्ताव शासन स्तरावर मंजुरीसाठी दाखल केला. येत्या मार्च महिन्यात त्यास मंजुरी मिळेल अशी माहिती प्रशांत बंब यांनी यावेळी दिली. लासूर स्टेशन येथे गंगापूर खुलताबाद तालुक्यातील मंजूर करून आणलेल्या महावितरणाच्या कामांसाठी पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शेषराव जाधव, गंगापूर तालुक्याचे तालुका अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची देखील उपस्थिती होती. पुढे बोलताना प्रशांत बंब यांनी तालुक्यासाठी सध्या पंच्याऐंशी कोटी रुपयाची महावितरणाची कामे सुरू असून त्यात अकरा केव्हीच्या पंचवीस वाहिनीद्वारे एकोणसत्तर गावांना चोवीस तास गावठाण वीज पुरवठा केला जाणार आहे असे सांगितले. Aniruddha Bhardwaj, A I news, Gangapur.
जमिनी आपण हस्तगत केल्या जिथं आपल्याला उपकेंद्र करायचे आहेत, त्याची नावं जर बघितली तर सावखेडा, ज्याला बोर्डी आपण म्हणूया, कायगाव, भिवधानोरा, मुरमी दहेगाव, मांजरी, काटेपिंपळगाव आणि आनंदपूर. यापैकी चार जागा ह्या आपल्या पोझिशनमध्ये आलेल्या आहेत, तीन ह्या आपल्या प्रोसेसमध्ये आहेत. आणि विशेष म्हणजे मुरमीमध्ये आपण आपण तिथे दोनशे वीसचा हे करतोय, म्हणजे मेगावॅटचा प्रकल्प तिथं आणतोय. त्या ठिकाणी दहा एकर जागा आपण त्याच्यामध्ये पोझिशन घेतलाय, आपण दहाचे वीस करतोय, म्हणजे दहाचे वीस एकर जमीन आपण मागितलेली आहे, गायरानच येते, ती पण आपल्याला ताब्यात मित्रांनो मिळू लागलेली आहे. असं एकंदरीत जवळपास आपण सव्वा दोनशे कोटी रुपयांची कामं आपली सगळे एस्टिमेशन, सगळ्या प्रक्रिया पूर्ण होऊन राज्य शासनाकडे गेलेली आहे. केंद्र शासनाने जे आरडीएसएस मध्ये मंजुरी देऊ लागले, आता चाळीस हजार कोटी रुपये आपल्या राज्याला केंद्राने देऊ केलेले आहेत. त्याच्याकरता त्यांनी सगळे प्रपोजल्स, प्रस्ताव मागवलेले आहेत. आपल्या मतदारसंघाचा पूर्ण प्रस्ताव आपला सगळा दाखल झालाय. त्याची क्षमता वाढवून दहा एमव्हीए ची करतोय. म्हणजे त्या त्या जसं मी सांगितलं की रोहित्रांवरचा लोड कमी करण्यासाठी आपण तिथं त्रेसष्ट शंभर करतोय, तसंच खपही जो वाढतोय त्यालाही आपण सप्लाय करण्याकरता पाच एमव्हीए पासून दहा एमव्हीए पर्यंत मित्रांनो आपण त्याला नेऊ लागलेलो आहे. सारासा जर विचार आपण केला पूर्ण गंगापूर आणि खुलताबाद तालुक्याचा, तर इथून पुढच्या दहा वर्षाचा सगळा प्रोग्राम आपला चालू झालेला आहे. आपल्या फीडर सेपरेशनचे पण सगळी कामं सुरू झालेली आहेत. जवळपास अकरा ठिकाणच्या उपकेंद्रांची आपली कामं मित्रांनो सात गावाचे मिळून म्हणतोय मी, ती क्षमता वाढ आपण करतोय. आणि त्याचबरोबर आपण मी तुम्हाला त्याचं पत्र पण देतोय की सगळे म्हणजे इलेव्हन किवीचे, लघुदाबाचे, बदलीचे, अतिउच्च रोहित्र क्षमता वाढचे, हे सगळी छोटी मोठी कामं जी आपण प्रस्तावित केलेली आहे ती पण होऊ लागली. सार माझा हा इतकाच सांगायचा होता. आपल्याला काही विचारायचं असेल तर आपण मित्रांनो विचारू शकता.